shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या 16 मे म्हणजे शुक्रवारी आली आहे sankashti chaturthi. हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणजेच सर्व अडथळे दूर करणारा देव मानला जातो. असे म्हटले जाते की जर भगवान गणेशाची नियमित पूजा केली तर जीवनातील संकट कमी होतात आणि सुख समृद्धी येते. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाची chaturthi तिथी शुक्रवारी 16 मे रोजी पहाटे 4 वाजून 3 मिनिटांनी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी शनिवारी 17 मे रोजी पहाटे 5 वाजून 13 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि उदय तिथीनुसार 16 मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाईल. हे व्रत केवळ अडथळे दूर करत नाही तर इच्छा पूर्ण देखील करते. या दिवशी खऱ्या मनाने उपवास आणि प्रार्थना केल्याने घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे पैसा येतच जाईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे कर्ज आहे, दारिद्र्य ते दूर होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर मसूर डाळीचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक वेळेस पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांना जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना, त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक सदस्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारची संकट येत नाही आणि त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचं. त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी जी आहे ते आपल्याला अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि गणपती बाप्पांच्या चरणावरती दुर्वाची जोडी जी आहे ती अर्पण करायची. त्याचबरोबर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तिळाचे लाडू दाखवू शकतात किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर रात्री चंद्रोदयाच्या वेळेस चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांची पूजा करायची, त्यांना जल अर्पण करायचं आहे आणि चंद्र पाहिल्यानंतरच आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तसेच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमायाचनासुद्धा आपल्याला गणपती बाप्पांकडे करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळ ही लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक प्लेट घ्यायचं, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू ठेवायचं आणि त्या कुंकवामध्ये पाणी टाकून आपल्याला गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक मोठी स्टीलची प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला कुंकुवाने मोठा त्रिकोण हा काढून घ्यायचा आणि त्या त्रिकोणामध्ये जी आपण वाटीभर मसूरची डाळ घेतली आहे ती बरोबर भरून घ्यायची आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्या फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे, कारण फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेलं सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहेत त्यावेळेस आवर्जून आपल्याला आपल्या मुलांनासुद्धा तिथे बसवायचं, त्यांनी श्रवण केलं तरी त्याचा त्यांना खूपच लाभ हा मिळणार आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम म्हणणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 वेळा गणेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला गणपती ऋणमुक्त स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे.
आता ही मसूरची डाळीची जी आपण प्लेट गणपती बाप्पांसमोर ठेवली आहे ती संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. आणि शनिवारी म्हणजेच दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायची, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही प्लेट तिकडनं उचलायची आहे. आता या मसूरच्या डाळीच्या प्लेटमध्ये आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आणि ही प्लेट घेऊन जायची आपल्या घराजवळ असणाऱ्या गायीजवळ. आता तुमच्या गाय घरीच असेल तर घरच्या घरी ही गोसेवा तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायची आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गाईलाही मसूरची डाळ जी आहे ती खायला द्यायची आहे. मसूरची डाळ खायला दिल्यानंतर आवर्जून गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण असं म्हटलं जातं की जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता गाय जर स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.